दहा शेळ्यांचे वार्षिक उत्पन्न हा मुद्दा नाही, फक्त मी तुम्हाला एका शेळीचे वार्षिक उत्पन्न सांगतो. त्यानुसार आता तुम्ही ठरवायचं की तुम्हाला म्हणजे बऱ्याच जणांचा विषय आहे की 20 शेळ्यांचे वार्षिक उत्पन्न सांगा, 10 शेळ्यांचे वार्षिक उत्पन्न सांगा. हे बघा, मी तुम्हाला फक्त एका शेळीचं वार्षिक उत्पन्न सांगतो, त्यानुसार तुम्हाला पुढे चालून सर्व गोष्टी लक्षात येतील. आता बघा, आपण डायरेक्ट मुद्द्याशी आपण हात घालत असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आता बघा, शेळीपालनातलं एक वर्ष जे आहे, एक वर्ष आपण 15 ते 16 महिन्याचं गृहीत धरू. कारण बघा, आता तुम्ही म्हणसाल की 12 महिन्यामध्ये शेळी 2 वेळेस येते, मग तुम्ही म्हणताय 15 ते 16 महिने. आपला शेळीपालन फार्मा बंदिस्त आहे, बंदिस्त शेळीपालनामध्ये गॅप देणं गरजेचं आहे. गॅप म्हणजे काय, ज्यावेळेस शेळी पिल्ले देते त्यावेळेस 2.5 ते 3 महिन्याचा गॅप देणं गरजेचं आहे. कारण बघा, शेळ्या असतात, आता 10 शेळ्या आहेत, 10 शेळ्या एकत्र माझावर येणं, एकदाच लागवड होणं, गाभण काळातली एकदाच काळजी, पिल्लांचं व्यवस्थित सर्व पिल्लांचं एकत्र संगोपन, विक्री पण सर्व पिल्लांची एकदाच, असं जर संतुलन जर राखायचं असेल तर गॅप देणं गरजेचं आहे. जर हा जर 2-2.5 महिन्याचा 3 महिन्याचा जर गॅप जर नाही दिला तर प्रॉब्लेम काय सांगतो तुम्हाला. 10 जर शेळ्या असतील त्याच्यामध्ये 5 शेळ्या गाप जातील, 3 शेळ्या माझावरच येणार नाहीत, त्याच्यामध्ये 2 शेळ्या परतणार. अशा अडचणींना सामोरं जावं लागते. आणि त्याच्यामुळे होतंय काय, शेळी कधी पण येते फार्ममध्ये, म्हणजे आता पावसाळा, जूनच्या पावसाळ्यामध्ये शेळी येणार, दिवाळीच्या वेळेस शेळी येणार, मग नंतर आज गणपतीच्या वेळेस शेळी येणार, म्हणजे संगोपन व्यवस्थित केलं जात नाही. मग तुम्ही ग्राईप वॉटर आणणार, त्याला एकाला ग्राईप वॉटर पाजायचं, एकाला खोराकावर घ्यायचं, एकाला आपल्याला दुसरंच काहीतरी कॅल्शियम पाजायचं, एकाला मल्टीव्हिटॅमिन पाजायचं, 2-4 शेळ्या गाभण आहे त्यांची वेगळी काळजी, अशा गोष्टी होतात फार्मवरती. त्याच्यामुळं हा गॅप देणं गरजेचं आहे बरं का. एकतर आपल्या कमीत कमी चारा वैरणीवर आपण शेळीपालन करत असतो, 3-4 सुक्या वैरणी, 3-4 आपल्या हिरव्या वैरणी, त्यानुसार जर आपण जर संगोपन करायचं असलं तर शेळी ज्यावेळेस पिल्ले देते त्यावेळेस चांगला गॅप देणं गरजेचं आहे. आणि एक गोष्ट, जे आता मी Rebel Star फार्मवरती आपल्या फार्मवरती जे काही नियोजन करत असतो त्यानुसार मी तुम्हाला उत्पन्न सांगत आहे, आणि ते पण फक्त एका शेळीचं उत्पन्न सांगतो मी तुम्हाला त्यानुसार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जी एक शेळी आहे ही पण एक सदृढ निरोगी शेळी, चांगल्या वंशावळीतली चांगली दुधाची शेळी जी असते ना त्याचं नियोजन सांगत आहे मी. कुठेतरी इनब्रीडिंगच्या तुमच्या क्रॉसिंगच्या झालेल्या शेळ्या, तिला दूध नाही किंवा तिला आपलं मस्टॅटिस होऊन गेलेला आहे, तिची केस गळती आहे, अशा शेळीचं नियोजन मी सांगत नाही. फक्त एकदम चांगली स्टड म्हणजे मदर स्टॉक जी शेळी म्हणत असतो ना आपण, 2 पिल्ल्याची 3 पिल्ल्याची, त्या शेळीचं उत्पन्न. आता बघा, 4 पिल्ले घरी धरा तुम्ही, आता तुम्ही म्हणसाल की 3 पण पिल्ले शेळी देते, तुम्ही 2 2च धरा, 4 पिल्ले शेळी धरा. मग 4 पिल्ले 10,000ला जरी विकले, 6 महिने संगोपन करून, 4 महिने 5 महिने संगोपन करून, तरी 40,000 रुपये होतात. पण हे 40,000 रुपये खिशात आपल्या डायरेक्ट घेत नाहीत. आणि हे 40,000 रुपये आपल्याला कधी कॅल्शियम, आता बघा, कारण बंदिस्त शेळीपालन फार्म आहे आपला, कॅल्शियमवरती खर्च करावा लागत असते, मल्टीव्हिटॅमिनवरती खर्च करावा लागत असते. आणि महत्वाचं म्हणजे शेळीपालनातला मेन जो बेस आहे तो म्हणजे आहे आपला खुराक, म्हणजे शेळ्यांचा खुराक. आता खुराकावर खर्च म्हणजे काय, आता बघा, गाभण काळातले 3 महिने खुराक, 2.5 ते 3 महिने, शेळी वेळाच्या नंतर 2 महिने खुराक, 100% तुम्हाला 3,000चा तर खुराक लागणारच आहे, वादच नाही त्याच्यामध्ये. 3,000चा इथं खुराक लागत असतो. आणि दुसरे म्हणजे आजारपण, आता आजारपण म्हणजे काय? आता पावसाळा येतोय, तिला मावा होणार, हिमॅक्स म्हणून लावावं लागणार, ताप आला मेनोलेक्स द्यावंच लागणार, ती शेळी लंगडायली पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्याने धुवा, त्याला काहीतरी मल्यम लावा, किंवा आणि तिला दूध नाही आलं त्याचं ट्रीटमेंट करा, कॅल्शियम कंपल्सरी ठेवा पावसाळ्यामध्ये. ह्या गोष्टी अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्याला गोचिड वा पिसा होणं, त्याला रक्षक पावडर लावणं, त्याला जंतनाशक डिवर्मिंग करणं, ह्याचा पण खर्च होत असतो. 1000 जरी खर्च जरी तुम्ही गृहीत धरला आणि मल्टीव्हिटॅमिन कॅल्शियम इथे 1000 रुपये खर्च धरा तुम्ही, आता इतका खर्च येत नाही. मला पण माहिती आहे आता शार्को फरळ वेट असो, पण धरणं पण तितकंच गरजेचं आहे. आता बघा 5000 खर्च आहे, मी तर म्हणतो हा खर्च तुम्ही 7 जरी हजार रुपये धरला, 7000, आपण जे आता 7000 म्हणत असतो ना, बघा 7000 खर्च आणि करावाच लागत असतो, कारण की ह्या 7000 रुपयामध्ये होतंय काय, एक वेळ शेळी वेली पिल्ले दिली म्हणजे संपलं का, पुढच्या जी वेताची तयारी आहे त्या पुढच्या वेताच्या तयारीसाठी त्या शेळीला सक्षम करणं हे ह्या 7000 रुपयामध्ये होऊन जाते तुमच्या. आणि दुसरी गोष्ट, आता हे जे पिल्ले आहेत हे 40, हे बघा बऱ्याच फार्म आता मार्केट वेगवेगळं आहे. आता मी 13,400 रुपयाला बोकड विकलेला आहे, पण काय झालं मार्केटमध्ये गेलेलो होतो, शेवटी तटून तटून विकलेली, म्हणजे कसं ज्यावेळेस मार्केट संपत होतं त्यावेळेस पर्यंत आम्ही म्हणजे आम्हाला अपेक्षित किंमत भेटत नव्हती, त्याच्यामुळे थांबलो आणि शेवटी 13,400 रुपयाला शेळी देऊन आपलं बोकड देऊन टाकला. आणि त्याच्यामुळे त्या गडबडीत व्हिडिओ काढता आला नाही, कारण की व्यापारी एकदम असं गाडीत भरत होते आपल्या शेळ्या, त्याच्यामुळे त्यावेळेस सौदा झालेला होता, त्यावेळेस मला लक्षातच आलेलं नाही. पण आता 10 ते 15 दिवसामध्ये आपण आता गावामध्ये ज्यावेळेस बोकडांची विक्री करू त्यावेळेस तुम्हाला 100% व्हिडिओ येऊन जाईल, कारण कसं आहे सर्व गोष्टी ह्या विश्वासाच्या आहेत. आता बघा बऱ्याच जणांचं काय आहे, 10-10 हजारला पण बोकड विक्री होते, कुठं 5,000ला पण होते, कुठं 8,000ला पण होते, कुठं 7,000ला पण होते विक्री. जरी तुम्ही सरासरी 10,000ला जरी विक्री धरली, 10,000, त्याच्यामधले एक दोन पाट असणार, आणि बघा 10,000 विक्री ते 40,000, कमीत कमी याच्यातले 10 जरी हजार रुपये तुम्ही जर खर्च धरला, 10,000, हे सर्व गोष्टी 10,000चा आजार पण आलं, काही म्हणजे काही पण होऊ शकते, एखाद्या शेळी गाबडू शकते, किंवा शेळ्यांना हे बघा आपण जसा विचार करत असतो, जे आपल्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन असते त्यानुसार शेळीपालन अजिबात होत नसते. आता हा मुद्दा माझ्या अजिबात आवडीचाच नाही, कारण की ह्याच्यावरती मी पण सुरुवात अशीच केली होती. आणि ह्याच्यामध्ये तोटे सांगू का नाही, आता बघा जे शेळीपालक नवीन शेळीपालन सुरू करत असतात त्यांच्यासाठी सांगतो, अजिबात कॅल्क्युलेशनवरती काम करायचं नाही. अडचणी काय होतात, पाट आणली एक दोन वेतपर्यंत एक एकच पिलू देणार आहे तुमची पाट. शेळी असली आता प्रत्येक वेळेस काय होते, समजा एक 4 बोकडातली एक बोकड तुमचं मेलं, एक मेलं, तीनच राहिले, मग तीनच राहिले ना तुमचे, मग त्याच्यामधलं एक समजा आता 3 आहेत, त्याच्यामधलं एक एखादी पाट असणार, त्याच्यामध्ये एखादं बोकड असणार, असं होणार. कोणतं बोकड म्हणजे समजा व्यवस्थित जर दूध पुरलं नाही तर ते बोकड 5,000ला जाणार, कोणतं 8,000ला जाणार, अशा होतात. म्हणजे फिक्स नाही. म्हणजे आपण जे म्हणत असतो ना शेळी 20,000 रुपये उत्पन्न होत असते वर्षाला, मान्य आहे, 20,000 पण उत्पन्न होत आहे. बरेच फार्मवाले एका शेळीकडून वर्षाकाठी 40,000 उत्पन्न काढतात, 40,000 उत्पन्न.
पण बरेच शेळी पालक 10,000 पण काढत नाहीत, म्हणजे 10,000 सुद्धा मिळणं खूप मुश्किल आहे. कारण बघा आता आपल्या आता दुसऱ्याच कशाला आपल्या Rebel Star Farmवरती बघा, एक आता दोन शेळ्यांना आपल्या दोन बोकड दिलेले आहेत, एक एकच बोकड दिलेला आहे, आपण विकलेला आहे 10,000 प्लस, पण आता 3-4 हजार तर 100% खर्च करावाच लागणार आहे आपल्याला. म्हणजे वर्षाकाठी किती, म्हणजे आता बघायला गेलं तर 8-9 महिन्यामध्ये जे उत्पन्न झालं ते 12 ते 13 हजार, म्हणजे 10,000 रुपये तुम्ही सरासरी पकडून चला. मग असं ह्या गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागत असतात. कारण कसं आहे, ह्या गोष्टी कॅल्क्युलेशन वरती चालणाऱ्या अजिबात नाहीत. आणि शेळ्यांचे आजार जे असतात, म्हणजे कसं आहे, तुम्ही जर लसीकरण जर वेळेवर नाही केलं, शेळ्या बऱ्याचशा शेळ्या मरून जातात किंवा बऱ्याच आता गर्भाशय व्यवस्थित क्लीन नाही झालं, ह्या सर्व गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. आणि कॅल्शियम, आता बऱ्याच जणांना कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, शार्कोफेरॉल, वेट, खुराक, आजारपण ह्या गोष्टी माहीत नाहीत. फक्त कॅल्क्युलेशन वरती शेळीपालन तसं करू नका. आणि आहे उत्पन्न, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो की शेळीपालन 100% परवडतंय आणि परवडतंयच, फक्त नियोजन काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांना काय होतं, ह्या गोष्टी माहिती नसतात. एक वर्ष, सुरुवातीचा एक वर्ष ज्यावेळेस तुम्ही शेळीपालनामध्ये घालाल त्यावेळेस ह्या सर्व गोष्टी आंघोळणी पडतात. आंघोळणी म्हणजे काय, तुम्हाला लगेच लक्षात येते की शेळीला कधी कॅल्शियम दिलं पाहिजे, शेळीला कधी आपलं मल्टीव्हिटॅमिन, कधी खुराक चालू केला पाहिजे, त्या खुराकात काय काय द्यावं लागतंय, काय काय चालत असते शेळीला, हळद का मिक्स करतात मध्ये, मिनरल मिक्सचरचं पावडर का मिक्स करायचं, त्याच्यामध्ये हिमालयाचं बत्तीसा पावडरचा काय रोल आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग कुठेतरी तुम्ही एका शेळीचं उत्पन्न काढू शकता 20-25 हजार. हे बघा 30,000 सुद्धा शेळी एक शेळी उत्पन्न देऊन देते एका वर्षामध्ये, म्हणजे 15, 16, 17, 18 महिन्यापर्यंत 3 ते 30 30 40 40 हजार रुपये सुद्धा उत्पन्न देतात शेळ्या. पण तितका खर्च पण होतो. आता बघा, जर तुम्ही 8,000 जरी पिल्लू विकलं, 4 पिल्ले आहेत तुमचे, 8,000ला 8 चौक 32, एक पिल्लूचा तुम्ही खर्च सोडाच तुम्ही आता आठ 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 दोन सोळा, आठ ते 24,000 रुपये उरतात तुम्हाला. मग 2400 वरले जरी 4 सोडले, कारण बघा आपल्याला वाटत असते आपण जास्त म्हणजे खर्च जास्त करतोय, धरून चला खर्च गृहीत धरून चला 20,000 तर तुम्हाला एक शेळी 100% उत्पन्न देणार म्हणजे देणार 20,000. पण ते काढता आलं पाहिजे, हे मेन टॉपिक आहे. उत्पन्न देतंय पण तुम्हाला काढता आलं पाहिजे, तेवढी तुम्हाला माहिती पाहिजे शेळीपालनातली. कारण बघा आता माझं बघा, आता आपल्या शेळ्या वेणार आहेत, आता शेळ्या आपण आता ज्या वेळेस वेणार, माल तयार होणार दिवाळीच्या नंतर 31च्या वेळेस किंवा दिवाळीच्या वेळेस, ज्या वेळेस मार्केट असते त्यावेळेस मालाची विक्री. आणि ह्याच्यामुळे होते काय, अपेक्षित किंमत बघा 31ला तुमचं 10,000चं बोकड 15ला विकलं जातं, आणि जर आधीमध्ये जर कधी पण जर विक्री केली तर 10,000चं बोकड 7,000 8,000 पण जातं, 5,000 पर्यंत सुद्धा जात असतंय. म्हणून म्हणत असतो मी उत्पन्न काढता आलं पाहिजे. त्याच्यामुळं असं मी तुम्हाला सांगू शकत नाही की एक शेळी तुम्हाला 20,000 उत्पन्न देऊ शकते, 15 पण हजार रुपये देऊ शकते, 20 पण देऊ शकते, 25 पण देऊ शकते. पण फक्त आपल्या माहितीनुसार आपल्या अनुभवातून ह्या गोष्टी सर्वांना शिकायच्या असतात. आणि खर्च तर होणारच आहे तुमचा कॅल्शियममध्ये ऑस्टोवेट किंवा वायमरल कॅल्शियम तुम्हाला मिक्स करावंच लागणार आहे, म्हणजे पाजवावंच लागणार आहे तुम्हाला, मल्टीव्हिटॅमिन त्या शेळीला द्यावंच लागणार आहे. आता चाटण विटा, आता चाटण विटा, आता गाभण शेळी, आता चाटण विटा अत्यंत महत्वाचे आहे. आता पिल्लांच्या संगोपनामध्ये पण तुम्हाला ग्राईप वॉटर पासून पूर्ण संगोपन करावं लागणार, ग्राईप वॉटर, त्याला कॅल्शियम, सर्व गोष्टी. आणि जास्त काहीच अवघड नाही, एक 7 ते 8 प्रकार आता हे जे आहेत हा एक खुराकाचा भाग आहे बरं का, हा खुराक हा सेपरेट धरू नका. त्या खुराकामध्ये चाटण वीट आलं, कॅल्शियम आलं, मल्टीव्हिटॅमिन आलं, हे आजार पण सोडून सर्व गोष्टी आल्या त्या खुराकामध्ये. तुमचं हिमालयाचं बत्तीसा पावडर. आणि बऱ्याच जणांचा विषय होता की सेपरेट व्हिडिओ बनवा, ऑलरेडी बनवलेले आहेत, भरपूर व्हिडिओ बनवले आहेत, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. आणि एकंदरीत सांगायचं म्हणजे कसं आहे, उत्पन्न काढता आलं हे अत्यंत महत्त्वाचं गरजेची गोष्ट आहे बरं का. उत्पन्न काढता आलं पाहिजे शेळीपालनातून, नाहीतर होतंय काय, लॉसमध्ये पण जातंय, 5,000 लॉसमध्ये पण जाऊ शकते तुमचं शेळीपालन. म्हणून एका शेळीचं उत्पन्न तुम्ही सरासरी 15 ते 20 हजार जरी धरलं तरी बघा आता तुम्हाला 10 शेळ्यांचं उत्पन्न, 20 शेळ्याचं उत्पन्न तुम्हाला सर्वांना लक्षात येऊनच जाईल. पण कसं आहे, ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणं म्हणजे कसं आहे, आता मी फिक्स तुम्हाला असं काही सांगू शकणार नाही की तुम्हाला एक शेळी 20,000 रुपये उत्पन्न देऊ शकते. जर तुम्हाला जर माहिती जर असली तर तुम्ही 30 पण हजार काढू शकता, 15 पण काढू शकता, 10 पण काढू शकता आणि लॉसमध्ये पण जाऊ शकता. पण जर प्रॉपर जर समजा आता एक पाट आहे, आता पाट गाभण गेली, ती एकच पिलू देणार आहे, मग तिचा खर्च ती काढणार, मग ह्या गोष्टी शेळीपालनामध्ये समजून घ्याव्या लागत असतात. आता कितीही केलं तर व्यवसाय आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही आता नवीन शेळीपालकांसाठी मी सांगतो, सुरुवातीचे जे 2 वर्ष आहेत, 1-1.5 वर्ष, 2 वर्षापर्यंत, 3 वर्ष सुद्धा जास्त म्हणजे विचारच करायचा नाही की मी शेळीपालनामध्ये आता 2 वर्ष झालोय, मी शेळीपालनामध्ये खिशातूनच पैसे घालतोय, अजून उत्पन्न आलेलं नाही, असा अजिबात विचार करू नका. कोणत्याही व्यवसायात जावा, 2-2.5 वर्ष, 3 वर्ष तुम्हाला घासावंच लागणार आहे, तिथं पर्यायच नाही. त्याच्यामुळे असा विचार करायचा नाही की शेळीपालनामध्ये 2-2 वर्ष झालं मी खिशातूनच पैसे घालतोय, उत्पन्नच आलेलं नाही शेळीपालनामध्ये. एक वेळ असते ज्या वेळेस तुमचा फार्म एका उंचीवरती जे प्रॉपर मदर स्टॉक होतो 20 शेळ्यांचा, 30 शेळ्यांचा, त्यावेळेस हे एक शेळीचं उत्पन्न तुम्हाला म्हणजे हे जे लॉस होणार आहे ना, ते दुसरी कोणती तरी शेळी भरून काढत असते. मग सुरुवातीचे 1-2 वर्ष कॅल्क्युलेशन वरती अजिबात काम करायचं नाही, फक्त आपलं शेळीपालन करत राहायचं. हो द्या त्या शेळ्यांना, त्या शेडला वगैरे बरोबर होऊन जाऊ द्या. आता बघा, आता आपण तार कंपाऊंडच्या जाळ्या वगैरे आणलेल्या आहेत, आता अँगलचे पोल वगैरे आणले आहेत, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. फक्त मला सांगायचा एवढाच उद्देश होता की अनुभव ज्याला जसा जितका अनुभव आहे त्यानुसार तो शेळीपालक शेळीपालनामध्ये उत्पन्न घेऊ शकतो. मला हे सांगायचं आहे व्हिडिओमधून. त्याच्यानुसार मी तुम्हाला असं मी सांगू शकत नाही की तुम्हाला 20,000, 25,000, 30,000 उत्पन्न येईल. मग ठीक आहे. आणि मुळात महत्त्वाचा पावसाळा येत आहे, त्याच्यामुळे Rebel Star Farm subscribe करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. काय अडचणी असेल तर 100% मला विचारत चला, कारण की प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय देतच आहे. आणि बऱ्याच जणांचा विषय असा आहे की नंबर वगैरे द्या, तुम्ही नंबर वगैरे देत नाही, काय प्रॉब्लेम आहे. हे बघा, मशीनचं बैलांचं काम दिवसभर असते, शेळीपालनाचं मी सर्व दिवसभर मला वेळ जे अजिबात वेळ भेटणार नाही तुम्हाला बोलण्यासाठी. आणि जर समजा मी जर तुम्हाला नंबर दिलो आणि जर तुमचा जर फोनवरती मला बोलणं नाही झालं, मी जर कॉल जर तुमचा रिसीव्ह केलेला नाही, तर तुम्हाला काय वाटणार, नंबर दिला पण फोनच उचलत नाही, गमेंडी आहे, अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे मी थोडंसं काय करतोय, थोडंसं अजून थोडे दिवस थांबू द्या. ज्यावेळेस माझं व्यवस्थित नियोजन लागतं, ज्यावेळेस एक वेळेस फार्म ज्यावेळेस कंप्लीट होऊन जाईल आपला 1-1.5 महिन्याच्या नंतर, 100% तुम्हाला मी नंबर देणारच आहे. सर्व गोष्टी आपण अडचणी दूर करणारच आहोत आणि अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत. आणि मला थोडं सांगावं वाटलं की आता बऱ्याच जणांचा 10 शेळ्यांचं उत्पन्न, 20 शेळ्यांचं उत्पन्नाचा व्हिडिओ टाका, हे बघा, अशा पद्धतीनं तुमचं उत्पन्न आहे, खर्च पण होत असतो, इतका खर्च पण आहे. आणि इतके तीन, आता चार पिल्ले म्हणजे का चार पिल्ले देत नसते शेळी, कधी एक एकच पिल्लू देते, कधी तीन पिल्ले होतात, असे पण होत असतात गोष्टी. त्याच्यानुसार स्थिर उत्पन्न नाही, जसं ज्याचा अनुभव आहे, जशी जशी माहिती आहे, ज्या शेळीपालनामध्ये 3-4 वर्ष घासलेले आहेत, त्यांचं व्यवस्थित नियोजन असलं की त्याला शेळीपालन 100% परवडते. आणि नवीन शेळीपालकांसाठी कसं आहे, थोडंसं म्हणजे संयम राखणं किंवा एक 2, 2.5, 3 वर्षापर्यंत जास्त तितकाही आम्ही अपेक्षा ठेवू नका शेळीपालनातून. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. कारण बघा, आता डिलिव्हरीची काळजी कसं, म्हणजे शेळीची डिलिव्हरी कशी करावी, बरेच जण संगोपन व्यवस्थित करतात, गाभण काळामध्ये व्यवस्थित संगोपन करतात, पिल्लांचं पण संगोपन जमतंय, फक्त डिलिव्हरीच्या वेळेस घाबरल्यासारखं करतात. म्हणजे कसं व्यवस्थित त्यांना, म्हणजे आता समजा एखादी शेळी पिल्लू आडलं तर काढता येत नाही, किंवा त्या शेळीचा नाळ बांध, पिल्लांचा नाळ बांधणं वगैरे, तर जार व्यवस्थित पडला का नाही, ह्या सर्व गोष्टी माहिती ज्याला आहेत त्याला शेळीपालन 100% परवडते. आणि माहिती नसतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या Rebel star farmला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.